तरुण वर्ग आहे जो इम्पोर्टेड फूड्स खातो आणि जो मध्यम वयीन किंवा जे ज्येष्ठ आहेत त्यांना असं वाटतं की आवळा ज्यूस, एलोवेरा ज्यूस रोज घेतलाच पाहिजे, तोही रेडीमेड.
हो. हं, हं.
त्याविषयी काय म्हणशील?
तर सकाळी चहा बिस्किट खाण्यापेक्षा मला हा पर्याय जरा ठीक वाटतो की काहीतरी आवळा ज्यूस घेतला किंवा एलोवेरा ज्यूस घेतला किंवा काय दालचिनी लिंबू पाणी घेतलं, तर हे पर्याय तसे चांगले आहेत त्या मानाने.
अच्छा. <laughs> हा हा हा. हम्म हम्म हम्म. हम्म हम्म. हम्म हम्म.
पण घरी केलेलं जर काय असेल तर जास्ती चांगलं. तर आवळा सीझन मध्ये असतो आणि आपल्याला तो साठवून पण ठेवता येतो. म्हणजे आवळ्याचा ज्यूस तुम्ही घरी काढून फ्रीझरमध्ये ठेवलात की तो वर्षभर राहतो.
हो हो हो. बरोबर.
तर बाहेरच्या तयार केलेल्या ज्यूसमध्ये निश्चितच त्याच्यामध्ये प्रिझर्वेटिव्ह असणार आणि त्याची तशी क्वालिटी नसणार जी आपण घरी करतो.
प्रिझर्वेटिव्ह असतात. बरोबर.
त्यामुळे शक्यतो घरी केलेले असे घ्यायला हरकत नाही. आणि खूप जण गरम पाण्यात घालतात हे सगळं, म्हणजे गरम पाण्यात आवळा, गरम पाण्यात लिंबू, हे मुळात थोडंसं बदललं पाहिजे, कारण व्हिटॅमिन सी रिच फूड्स हे थोडेसे गार पाण्यात घेतले पाहिजेत.
हम्म हम्म. हम्म. हो हो. अच्छा.
ते मला आवर्जून सांगावंसं वाटतं की तेवढी चूक करतो तेवढी टाळली तर त्याचे बेनिफिट्स मिळतील आपल्याला.
हो. आयुर्वेदाच्या दृष्टीने तर आंबट पदार्थांनी दिवसाची सुरुवातही करू नये, म्हणजे लिंबू विशेषतः.
हम्म. हम्म.
आवळा जरी आंबट असला तरी त्याचा तसा परिणाम होत नाही जसा लिंबूचा तीक्ष्ण गुण करतो.
हम्म.
त्यामुळे लिंबू पाणी घेणं हे पण एक मिथ आहे मला वाटतं, की उठलं की आधी लिंबू पाणी मध हे कॉम्बिनेशन ते सगळ्यांना सगळ्या वेळी सूट करेल असं नाही. त्यासाठी पण काही नियम आहेत प्रकृतीचे, पचनशक्तीचे, ऋतूचे, आणि त्यानुसार ते घ्यायला पाहिजे.
बरोबर. ज्यांना.